नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी रिद्धी म्हात्रे आणि कॅमेरावर आहेत ओमकार शेलार. भाजपनं लोकसभा निवडणुकीमध्ये पश्चिम बंगालमध्ये अठरा खासदार एकोणीस दोन हजार एकोणीस साली निवडून आणले आणि त्यामुळेच amitshaha यांनी आता येत्या विधानसभेत आम्ही राज्यात दोनशे सीट निवडून आणून दाखवू असा विश्वास व्यक्त केलाय. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर आज आपण amitshaha यांच्या बंगाल दौऱ्याबाबत आणि बंगालमधील एकंदरीत राजकीय वातावरणाबाबत बोलणार आहोत. खरं तर गेल्या दहा वर्षांपासून ममता बॅनर्जींच्या एकाधिकारशाहीला बंगाली जनता प्रचंड कंटाळलेली आहे आणि त्यांना आता पर्याय हवाय असं चित्र एकंदरीत सगळीकडे दिसून येत आहे. दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बंगालच्या मतदारांनी त्याचे संकेत दिले आणि भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात तब्बल अठरा खासदार त्यांनी टाकले. तेव्हापासून तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamatabanerjee आणि त्यांचा तृणमूल काँग्रेस पक्ष अक्षरशः खवळलाय आणि अशातच अनेक कार्यकर्त्यांच्या हत्या होण्याच्या घटना सुद्धा घडल्या. भाजप नेते आणि कार्यकर्त्यांच्या गाड्यांवर जीवघेणे हल्ले होण्याच्या सुद्धा घटना घडल्या आणि या सगळ्या घटना ताज्या असतानाच mamatadidi आणि सरकारवर अनेक भाजप नेत्यांनी त्यावरून आरोप सुद्धा केले. शनिवार आणि रविवारच्या केंद्रीय गृहमंत्री amitshaha यांच्या मिदनापूर आणि वीरभूम दौऱ्याला बंगाली जनतेनं मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. amitshaha यांच्या सभेला सुद्धा अफाट जनसमुदाय उपस्थित होता. amitshaha यांनी या पार्श्वभूमीवर बंगाली जनतेला संबोधित केलं. त्याचवेळी तृणमूल काँग्रेसचे वरिष्ठ आणि मोठा जनाधार लाभलेले नेते सिवेंदू अधिकारी यांच्यासह एक खासदार आणि आठ आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे येत्या vidhansabha निवडणुकांमध्ये सुद्धा भाजप नक्कीच मुसंडी मारेल असा विश्वास सुद्धा यावेळी amitshaha यांनी व्यक्त केला. सध्याचं एकंदरीत चित्र सुद्धा तसंच दिसतंय, कारण भाजपने mamatabanerjee आणि तृणमूल काँग्रेसला सत्तेतून खाली खेचण्यासाठी अक्षरशः कंबर खचली आणि एक एक जण mamatabanerjee आणि त्यांच्या तृणमूल काँग्रेस पक्षाला सोडून जाताना सुद्धा आपल्या सगळ्यांना दिसतोय. याला ममता बॅनर्जींचा सर्वश्रुत असणारा हेकेखोर स्वभाव कारणीभूत असण्याची सुद्धा शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. दरम्यान बंगाली मतदारांनी स्वातंत्र्योत्तर काळापासून तीस वर्ष काँग्रेसला, पस्तीस वर्ष डाव्यांना आणि दहा वर्ष तृणमूल काँग्रेसच्या पक्षाकडे सत्ता सोपवली. पण आत्ताच्या निवडणुकीत भाजपला केवळ पाच वर्ष द्या, आम्ही राज्याला पुन्हा एकदा सोन्याचे दिवस दाखवू असं सुद्धा यावेळी amitshahanनी बंगाली जनतेला सांगितलं. पश्चिम बंगालच्या विधानसभेची सदस्य संख्या ही दोनशे चौऱ्याण्णव आहे आणि बहुमतासाठी तिथे एकशे अठ्ठेचाळीस जागांची आवश्यकता असते. हे चित्र पाहता लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने मारलेली जोरदार मुसंडी आणि तृणमूल काँग्रेसचा झालेला पराभव लक्षात घेतला तर भाजपला विधानसभेचं मैदान गाजवणं अवघड आहे असं म्हणता येणार नाही.
असंच दिसतंय चित्र एकंदर. खरं तर दहा वर्षापूर्वी तृणमूल काँग्रेसच्या सर्वसर्वा mamatabanerjee यांनी मा, माटी आणि मानुष हा नारा दिला होता आणि पश्चिम बंगालमधल्या पस्तीस वर्षापासूनची सत्ता त्यांनी उलथवून टाक टाकून दाखवली. बंगाली जनतेनं मोठ्या आशेनं खरं तर ममता बॅनर्जींना निवडून दिलं होतं आणि त्यावेळी राज्याची सत्ता त्यांच्या हाती सोपवली. पण आता मात्र त्यांनी दिलेल्या नाऱ्याच्याच विरुद्ध त्या वागताना दिसतायत, त्यांची आश्वासनं अक्षरशः पायदळी तुडवताना दिसतायत. त्यामुळे ह्या नाऱ्याऐवजी फक्त त्यांनी टोलेबाजी, तुष्टीकरण आणि घराणेशाहीचाच कारभार केलाय असा आरोप मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर होतोय. त्यामुळे बंगालमधलं एकंदरीत भयभीत वातावरणात जगणारी जी जनता आहे ती येत्या काळात सरकारच्या कुठल्या सरकारच्या हाती स्वतःला सोपवते हे पाहणं मात्र उत्सुकतेचं ठरेल. आपलं हे फेसबुक पेज आहे ते नक्की लाईक करा. अन्य घडामोडींसाठी Mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायला विसरू नका. धन्यवाद.